फुलंब्री येथील महात्मा फुले चौक ते खुलताबाद रोडवरील साखर कारखान्यापर्यंत रोडवर झालेले अतिक्रमण आणि पार्किंगला लावलेल्या गाड्या यांच्यावर तात्काळ कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबतचे निवेदन भारतीय दलित पॅंथरच्या वतीने फुलंब्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांना देण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या महामार्गावरील फुलंब्री हा शहरापासून सर्वात जवळचा तालुका असून या शहरातून खुलताबाद तालुक्याला जोडण्यासाठी मुख्य महामार्ग आहे. या अनुषंगाने फुलंब्री शहराच्या महात्मा फुले टी पॉईंट ते देवगिरी साखर कारखाना तर शासकीय ग्रामीण रुग्णालय ते कृषी उत्पन्न बाजार समितीपर्यंत नेहमी वाहनांची गर्दी असते. त्यात शहराच्या मध्यभागी असलेल्या नगरपंचायत कार्यालय ते महात्मा फुले चौक हा नेहमी हातगाड्या आणि बेशिस्त वाहन लावल्यामुळे या ठिकाणी मोठी ट्रॅफिक जाम होत असते. बऱ्याच वेळा ही ट्रॅफिक वाहनधारकांसाठी डोकेदुखी बनून जाते. त्याचप्रमाणे खुलताबाद रोडवरती दुभाजक तयार केले असून या दुभाजकाचा फायदा हा पायी चालणाऱ्या व्यक्तींना होण्यापेक्षा दुकानात खरेदीसाठी आलेल्या व्यक्तींच्या पार्किंगसाठी होत आहे. रोडवरच असलेल्या फळ विक्रेत्यांच्या गाड्या देखील नेहमी अडचण निर्माण करीत असतात. मागील काही महिन्यांपूर्वी नगरपंचायत कार्यालयातर्फे ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी हातगाडी चालकांवर कारवाई करण्यात आली होती. मात्र आता नगरपंचायत कार्यालय देखील याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून येत आहे. प्रशस्त नगरपंचायत इमारतच भाजीपाला आणि फळ विक्रेत्यांच्या गाड्यांच्या विळख्यात असून त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या मुख्याधिकारी हे मात्र मूग गिळून गप्प का आहे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. या सर्व गोष्टींची दखल प्रशासनाने घ्यायला हवी. यासाठी भारतीय दलित पॅंथरचे फुलंब्री तालुकाध्यक्ष रणजित वाहुळ, भगवान गंगावणे, लक्ष्मी पाचवणे, जाहीर चिष्टी, बाळू साळवे, राहुल दांडगे, मंगेश गुंजाळ, काकासाहेब शिरसाट यांनी फुलंब्री पोलिसांना निवेदन दिले असून बेशिस्त पार्किंगमध्ये लावलेल्या गाड्या तसेच रोडवर असलेल्या फळ विक्रेत्यांच्या हातगाड्या यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. तसेच लवकर कारवाई न केल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात.
जय भीम. मी भगवान गंगावणे, सामाजिक कार्यकर्ता. आज दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष रणजित भाऊ वाहुळ व महिला तालुका अध्यक्ष लक्ष्मीबाई पाचवणे यांनी पोलीस निरीक्षक फुलंब्री यांना निवेदन दिलेले आहे की महात्मा फुले चौक ते देवगिरी साखर कारखान्यापर्यंत ज्या दुकानदारांनी आपली दुकाने रोडवर थाटवली आहेत व जे हातगाडीवाले आहेत यांनी रोडच्या मध्यभागी हातगाड्या, मोटरसायकली लावून ज्या रोडवर रोड जाम केलेला आहे तो रोड लवकरात लवकर मोकळा करून देण्यात यावा व संबंधित गाड्या चालकांवर, हातगाडीवाल्यांवर, दुकानदारांवर योग्य योग्य ती कारवाई करावी व तेथे कोणत्याही प्रकारचे वाहने, हातगाड्या व कोणताही व्यावसायिक व दुकानदारांनी आपली दुकाने ही रोडवर थाटू नये याकरिता दलित पॅंथरच्या वतीने आज रणजित भाऊ वाऊळ, लक्ष्मीताई पाचवणे, सामाजिक कार्यकर्ते काकासाहेब शिरसाट, शहराध्यक्ष मंगेश गुंजाळ यांनी समक्ष जाऊन पोलीस धुळे साहेब यांना निवेदन सादर केलेले आहे आणि याच्यावर प्रशासन लवकरच कारवाई करेल अशी आम्ही इच्छा बाळगवतो. जय हिंद.
Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.